नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. नवभारताच्या निर्मितीकडे प्रवास करताना आपणा सर्व भारतीयांना अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक प्रश्न, समस्या, घटना आणि प्रसंगांशी सामना करावा लागणार आहे. त्यामुळे या चॅनेलद्वारे अशा सर्व विषयांची चर्चा आपण निश्चितच करणार आहोत. मित्रांनो, या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे वेळोवेळी होणाऱ्या या चर्चांमध्ये तुम्हाला देखील सहभागी होता येईल. मित्रांनो, मी स्वतः गेली 25 वर्ष शिक्षण संस्था चालवतो आणि पुणे विद्यापीठाच्या सिनेटचा सदस्य देखील आहे. या शिक्षण क्षेत्रातल्या अनुभवानुसार आजच्या व्हिडिओत मी माहिती देणार आहे शिंदे सरकारने नुकत्याच मंजूर केलेल्या उच्च व तंत्र शिक्षण क्षेत्राशी संबंधित एका कायद्याविषयी. आजच्या व्हिडिओचं नाव ठेवलं आहे खाजगी विद्यापीठांना हिरवगार कुरण आणि गरीब मध्यमवर्गीय पालकांचं मात्र मरण. या कायद्याचं नाव आहे Maharashtra Private Universities Establishment and Regulation Act 2023, Maharashtra Act number 8 of 2024. मित्रांनो, गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात प्रचंड संख्येने तयार झालेली खाजगी विद्यापीठे उच्च आणि तंत्रशिक्षणाच्या अंतर्गत येणाऱ्या engineering, medical, pharmacy, architecture, design technology, information technology, education, management, law या आणि अशा अन्य फॅकल्टीमधल्या सर्व अभ्यासक्रमांचे कोर्सेस त्याबाबतच्या प्रवेशाबाबत आणि फी स्ट्रक्चरबाबत मनमानी करत चालवत आहेत. आरोप असेही आहेत की ही विद्यापीठं AICTEचे नियम धुडकावून लावून क्षमतेपेक्षा जास्त प्रवेश देत आहेत. शिवाय एकाच विशिष्ट कोर्ससाठी प्रत्येक विद्यापीठ वेगळी आणि प्रचंड रकमेची फी आकारून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गरीब व मध्यमवर्गीय पालकांची आणि विद्यार्थ्यांची लूट करते, अशा तक्रारी विद्यार्थी आणि पालक वारंवार करीत आले आहेत. मित्रांनो, अशाच तक्रारी जेव्हा सार्वजनिक विद्यापीठांशी संलग्नित हेच कोर्सेस चालवणाऱ्या छोट्या संस्थांच्या बाबतीत केल्या गेल्या, तेव्हा याच राज्य सरकारनं मे 2015मध्ये Maharashtra Unaided Private Professional Educational Institutes Regulation of Admission and Fees Act आणला. त्या कायद्याच्या कलम 7 खाली अशा सर्व कॉलेजेसमधल्या प्रवेशांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रवेश नियमन समिती आणि स्टेट CET, CET म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्टचं बंधन घातलं.
या सर्व कॉलेजेसनी जास्त फी आकारून पालकांना व विद्यार्थ्यांना लुटू नये म्हणून याच कायद्याच्या कलम 11 खाली फी रेग्युलेशन ऑथॉरिटी स्थापन करून या कॉलेजच्या फी स्ट्रक्चरवर देखील नियंत्रण आणलं होतं. या राज्य शासनाच्या कारवाईबाबत त्यानंतर सर्व जनतेकडून स्वागतही झालेलं होतं. मनमानी पद्धतीने प्रवेश आणि भरमसाठ फी आकारून पालक आणि विद्यार्थ्यांची लूट करणे अशा तक्रारी खाजगी विद्यापीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जुन्या मोठ्या संस्थांबाबत गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर येत होत्या. या तक्रारींची दखल घेऊन या खाजगी विद्यापीठांवर नियंत्रण ठेवा, तसा वेगळा कायदा करा किंवा 2015च्या प्रवेश व फी नियंत्रण कायद्याच्या तरतुदी महाराष्ट्रातल्या सर्व खाजगी विद्यापीठांना लागू करून त्यांचे प्रवेश प्रवेश नियमन समितीकडे आणि त्यांचे फी स्ट्रक्चर FRA किंवा शुल्क निर्धारण समितीद्वारे होऊ द्या, अशी मागणी शिक्षण क्षेत्रातले जुने जाणकार कार्यकर्ते, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी वारंवार करीत होते. मात्र या सरकारमध्ये सामील असलेल्या शिक्षण सम्राटांचा दबाव मोठा असावा, कारण या मागचं सरकारी अंतर्गत धोरण जे होतं ते काहीतरी वेगळंच होतं. 2015 सालच्या प्रवेश व शुल्क निर्धारणेबाबतचा पहिला अध्यादेश आणि नंतरचा कायदा, ज्याचं नाव Maharashtra Unaided Private Professional Education Institutions Regulations of Admissions and Fees 2015 आहे, तो करतानाच या सरकारचं पुढचं धोरण स्पष्ट झालेलं होतं. या कायद्याच्या कलम 2च्या उपकलम क्यूच्या उपभाग 3मध्ये हा कायदा ज्या प्रायव्हेट प्रोफेशनल एज्युकेशन इन्स्टिट्यूटना लागू होईल त्याची यादी दिली होती आणि त्यामध्ये UGCच्या 2003च्या रेग्युलेशननुसार स्थापन झालेली खाजगी विद्यापीठं येणार नाहीत अशी तरतूद आवर्जून केलेली होती. दुसरीकडे राज्यात खाजगी विद्यापीठांची स्थापना करण्यासाठी जेव्हा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय झाला तेव्हा असा साळसूदपणा दाखवला गेला की राज्यात खाजगी विद्यापीठ निर्माण करण्यासाठीची मार्गदर्शक तत्त्व UGCच्या 2003 सालच्या नोटिफिकेशनमध्ये दिलेली असल्याने महाराष्ट्रात खाजगी विद्यापीठांच्या स्थापने व नियंत्रणाबाबत वेगळा कायदा करण्याची आवश्यकता नाही. त्यावेळेला कुठलाही असा कायदा केला नाही आणि UGCच्या तत्वानुसार प्रत्येक विद्यापीठाची स्थापना त्या विद्यापीठाचा स्वतंत्र कायदा करून करण्यात आली. त्यामध्ये शुल्क निर्धारणाविषयीचा प्रवेशाबाबतचा कोणताही नियम नव्हता.
त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या अनेक जुन्या मोठ्या शैक्षणिक संस्थांनी, खरं तर संस्थानांनी आजपर्यंत सुमारे 30 कायदे मंजूर करून घेऊन आपापल्या विद्यापीठांची स्थापना करून घेतलेली आहे. नवीन येणाऱ्या शैक्षणिक धोरणातील तरतुदी जर पाहिल्या तर माझ्या मते ज्या उर्वरित मध्यम आकाराच्या संस्थांची वेगवेगळ्या विषयीची अनेक कॉलेजेस आहेत ते येत्या काळात आपल्या संस्थांचं रूपांतर खाजगी विद्यापीठात नक्कीच करतील. त्यामुळे राज्याच्या शिक्षण क्षेत्रावरती खाजगी विद्यापीठांचा पगडा होईल. दरम्यानच्या काळात सरकारने विभागवार विद्यापीठांचं नियंत्रण संपुष्टात आणण्यासाठी 1994 सालचा Maharashtra Universities Act 1994 हा रद्द करून त्या जागी नवीन महाराष्ट्र पब्लिक युनिव्हर्सिटीज ॲक्ट 2016 आणला आणि छोट्या संस्था आणि कॉलेजांवरील शासनाचं जे नियंत्रण होतं या विद्यापीठामार्फत ते पुनर्स्थापित केलं. म्हणजे आज छोट्या संस्थांच्या उच्च व तंत्रशिक्षण देणाऱ्या कॉलेजेसवर या ॲफिलिएटिंग युनिव्हर्सिटीद्वारे राज्य शासनाचं, विद्यापीठ अनुदान आयोगाचं, AICTE सारख्या वैधानिक रेग्युलेटरी बॉडीचं आणि 2015च्या प्रवेश आणि शुल्क निर्धारण समितीचं असं चौफेर नियंत्रण लागू आहे. या उलट मोठ्या शिक्षण संस्था किंवा संस्थानांनी स्वतःला खाजगी विद्यापीठात रूपांतरित केल्यावर त्यांच्यावरचं विभागीय विद्यापीठांचं म्हणजेच राज्य शासनाचं नियंत्रण पूर्णतः संपलं. UGCनी तर जाहीर तक्रार आहे की ही विद्यापीठं त्यांचे आदेश ऐकत नाहीत. तसं पत्रक 19 विद्यापीठांच्या नावासहित नुकतंच प्रसिद्ध झालेलं आपण पाहिलं आहे. AICTEकडून आम्हाला विशेष सवलती आहेत असं खाजगी विद्यापीठांचंच म्हणणं कानावर आलेलं आहे. मग यांच्यावर नियंत्रणाची एकमेव आशा राहिली होती की राज्य शासन या सर्व खाजगी विद्यापीठांना प्रवेश व शुल्क निर्धारण कायदा लागू करून विद्यार्थी हिताच्या रक्षणासाठी त्यांच्यावर काहीतरी अंकुश ठेवेल. पण मित्रांनो, या सर्व आशा धुळीला मिळवणारा हा Maharashtra Private Universities Establishment and Regulation Act 2023 काय सांगतो? या कायद्याच्या कलम 41मध्ये एक जनरल वाक्य आहे, admissions in the university shall be made strictly on the basis of merit. आणि उपकलम 2मध्ये एक प्रोव्हायझो आहे, provided that admissions in professional and technical courses shall be made only through entrance test. धन्य होत्या सरकारी बाबूंची ज्यांनी हा कायदा ड्राफ्ट केला. पूर्वी महाराष्ट्रातली आणि देशातली मेडिकल कॉलेजेस स्वतःच्या एंट्रन्स एक्झाम चालवायच्या.
त्यानंतर नीटची सक्ती आली, पण तोपर्यंत बऱ्याच संस्था ज्यांचं डोनेशन मिळालं त्या विद्यार्थ्यांना आपल्या एंट्रन्स एक्झामच्या पेपरमध्ये MCQच्या समोर पेन्सिलनी टिक करण्याची सवलत देत होती अशी चर्चा आहे. पुढचं सगळं तुम्हाला समजलं आहे. आता पुन्हा तो सुवर्णकाळ खाजगी विद्यापीठात नक्की येणार असं दिसतंय. या कायद्याच्या कलम 42मध्ये फी ठरवण्याची प्रोसिजर दिलेली आहे. कलम 42चं उपकलम 1 सांगतं, the university may constitute a fee fixation committee for deciding fee structure for various courses and programs offered therein. आता ह्या कमिटी स्ट्रक्चरबाबत काय उल्लेख आहे त्याच्यात, तर पुढे असं म्हटलं आहे, the constitution of the and the procedures to be followed by the fee fixation committee shall be such as may be prescribed by the statutes. आता कुठल्या युनिव्हर्सिटीचे स्टॅच्यूट्स हे कोण ठरवतं, तर स्वतः ते विद्यापीठ. म्हणजे फी फिक्सेशन कमिटीचं नाटक करून झालं की तुम्ही अव्वाच्या सव्वा फी लावायला पूर्णतः मोकळे झालात. थोडक्यात चीत भी मेरी पट भी मेरी अंटा मेरे बाप का असा हा महान कायदा नुकताच मान्य झाला आहे, सरकारी गॅझेटमध्ये पण प्रसिद्ध झालेला आहे. मित्रांनो, या सर्व घटनाक्रमामुळे माझ्या मनात तयार झालेले काही प्रश्न मुद्दामहून तुमच्यासमोर मांडतो. हा तुमच्या आमच्या सर्वांच्या पाल्यांच्या भविष्याशी निगडीत प्रश्न आहे. तुम्ही जरूर प्रतिसाद द्या. तुमचा जो प्रतिसाद मिळेल त्यावरून या प्रश्नावर पुढे काय हालचाल करायची ते ठरवता येईल. मित्रांनो, माझा पहिला प्रश्न आहे, 2013 साली खाजगी विद्यापीठाच्या स्थापनेबाबत सरकारने धोरण ठरवलं आणि त्या धोरणाला मंत्रिमंडळाची मान्यता घेऊन तेव्हापासून 27 खाजगी विद्यापीठं त्यांच्या नावच्या स्वतंत्र 27 कायद्यांनी स्थापन होईपर्यंत राज्य सरकारला खाजगी विद्यापीठांच्या साठी एक कायदा असावा अशी गरज कधीच वाटली नाही. मग आज 2023 आणि 24मध्ये 10 वर्षानंतर असा कायदा का करण्यात आला? दुसरा प्रश्न, खाजगी विद्यापीठांची प्रवेशाबाबतची मनमानी, आरक्षित जागा न भरणे, इकॉनॉमिक विकर सेक्शनबाबतचा शासकीय आदेश न पाळणे, प्रचंड फी आकारणे या गोष्टींबाबत काही छोट्या मोठ्या संस्था, महाविद्यालय, व्यक्ती हायकोर्टात जाण्याच्या तयारीत होत्या. त्या ॲक्शनला प्रिएम्प्ट करण्यासाठी हा कायदा घाईघाईने करण्यात आला आहे का? ही एक सोची समजी चाल आहे का?
मित्रांनो, तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना या खाजगी विद्यापीठांची फी परवडत नाही आणि सरकारचा CET sale CET परीक्षा लांबवून लांबवून या सर्व विद्यार्थ्यांना खाजगी विद्यापीठांच्या दारात जायला भाग पाडतोय अशी आजची परिस्थिती आहे. तिथे गेल्यावर तिथल्या फीचे आकडे ऐकून अनेक विद्यार्थी पालक हतबल होऊन उच्च आणि तंत्र शिक्षण घेण्याचा विचारच सोडून देत आहेत, हे या सरकारला दिसत नाही काय? माझा चौथा प्रश्न आहे मित्रांनो, या सरकारला सुप्रीम कोर्टाच्या शिक्षण संस्थांमधील फी आकारणीबाबतच्या सुप्रसिद्ध त्या केसमध्ये अन्यही काही मुद्दे होते, पण ती सुप्रसिद्ध PA Inamdar versus State of Maharashtra या केसच्या निकालातल्या the tuition and other fees fixed shall be the sum total of overhead cost, permissible depreciation and 6 to 15% of surplus for furtherance of education हा फॉर्म्युला या कायद्यात समाविष्ट करायला काय अडचण होती? तुम्ही मुद्दामहून ती जी प्रोव्हिजन आहे ती व्हेग का सोडली आहे? मित्रांनो, माझा पाचवा प्रश्न आहे, सर्वसामान्य गरीब घरातील महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या सर्व विद्यार्थ्यांचा एकमेव आधार असलेली सार्वजनिक विद्यापीठं आणि संलग्नित खेड्यापाड्यात पसरलेल्या शिक्षण संस्थांची कॉलेजेस ही महाराष्ट्रातली प्रचलित शिक्षण व्यवस्था मोडीत काढून खरेदी क्षमतेवर आधारित राजकीय नेत्यांची मुजोर शिक्षण व्यवस्था आणण्याचं शैक्षणिक धोरण या सरकारने स्वीकारलं आहे का? तुम्हाला हात जोडून विनंती आहे मित्रांनो, तुमच्या कॉमेंट जरूर लिहा. मित्रांनो, इथे आवर्जून नमूद करतो की हा व्हिडिओ माझ्या व्यक्तिगत माहिती व मतांवर आधारित असून तो मी स्वेच्छेने केलेला आहे. यात व्यक्त केलेली मते ही माझी वैयक्तिक मते असून ती कोणताही पक्ष, संघटना, संस्था, विद्यापीठ यांची मते नाहीत. पुन्हा एकदा सांगतो, नवभारत निर्मितीत असे अनेक प्रश्न, समस्या, घटना कायम येत राहतील. मी चर्चेला सुरुवात करीन, माझे मुद्दे मांडीन, तुम्हीही चर्चेत सामील व्हा. माझाच मुद्दा बरोबर आहे असं माझं अजिबात म्हणणं असणार नाही, तुमचंही असू नये. चर्चा होऊनच लोकशाहीचे अनेक प्रश्न सुटतात. तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा बरं का. भेटूया जरूर. जय हिंद, जय सियाराम.